Yes sir.
Mister Shirke, ठकवाडीवरून आलेल्या ह्या निनावी अर्जावरून ह्या प्रकरणात काहीतरी काळबेर असावं असं दिसतंय.
हां,
गावच्या काही प्रमुख मंडळांचा त्यात हात असावा असा माझा कयास आहे.
exact.
मला वाटतं की ह्या गावी जाऊन काही दिवस राहूनच ह्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे.
Quite right.
पण लक्षात ठेवा, गाव साधं नाही, कामगिरी देखील जोखमीची आहे आणि म्हणूनच मी ह्या कामी तुमची नेमणूक केलेली आहे.
I am obliged. Thank you sir. मी उद्याच निघतो.
चल बाई लवकर, गाडी सुटायची झाली बाई, लवकर ये लवकर लवकर.
आई हो हे साहेब,
आता काय करावं? आ जाम झालं बाई, कडी घातले का काय? बघ बाई अक्का तू तर दारू उघडत.
अरे मला बी उघडा ना बघ, यानं कडी घातली का कुलूप म्हणायचा?
हा आडना घातला का काय या बसलेल्या बाबानं? आवा साहेब, अहो दारू उघडा की लवकर.
अरे बाबा, फर्स्ट क्लासचा डबा आहे.
आता काय करावं? आमची बाई बी फसकाला साधा. दारू उघडा लवकर. हा लवकर उघडा, लवकर व्हा, गाडी सुटल. चल बाई, चल लवकर. हा चला ये बाई लवकर. आता बाई सुटली वाटतं गाडी.
अरे गणप्या, आपले माणसं समधी व्यवस्थित बसली ना हो?
बसली बाई कुठं कुठं तरी.
बरं चल, सामान ठेव बघू असताना.
आता का बाई फुला, या बाबांतर अगदी गादी साचरल्या की.
अरे मग इथंच काय टिळा लागला होय? तिथं ठेव की सामान.
आता ये फुला ये.
तू
अगं चारी बाजूला पलंगच आहे मर्दिनी.
अरे ह्यो फर्स्ट क्लासचा डबा हाय.
असं म्हणजे खुशाल गादी हातरून झोपायचं म्हण की इथं.
मग बरं आपण जाऊया तिकडे. चल.
नाही नाही, बसा तुम्ही, हवं तर मी बसतो तिकडे.
बर
बरं बरं.
फुला बाबालाही चांगला दिसते बाई.
अरे ग
हे हे फुला, हे ते माणसाची रडू बघ की.
काय रे,
वाईट लावून बघू काय?
नको बाबा.
गपला
अरे नको म्हणते तर गप गप. हे नको.
त्याला हात लावायचा नाही. हं?
काय ग बाई तरी बापी नुसता हात बी लावू देत नाही.
बरं झालं, तुला नाही तर कोणी सांगितलं होतं?
गाडी सुटायची झाली बाई, लवकर ये लवकर लवकर.
आई हो हे साहेब,
आता काय करावं? आ जाम झालं बाई, कडी घातली का काय? बघ बाई अक्का तू तर दारू उघडत.
अरे मला बी उघडा ना बघ, यानं कडी घातली का कुलूप म्हणायचा?
आडना घातला का काय या बसलेले बाबानं. आवाज साहेब.
आता का बया, कसलं मशीन म्हणायची हे? माझ्या जीवाचं पाणी पाणी झालं मर्दीने.
तर मी बी घाबरलो हो.
तर काय आणि काय हो, कसली जादू केलीच म्हणायची ही?
<laughs> जादू नाही, टेप रेकॉर्डर आहे हा.
आता फुला काय ग बाई तरी नावाला म्हणायची ही?
वय बस साहेब, नाही म्हणजे बोललेलं समजावं म्हटतं होय याच्यात.
हो
म्हणजे गाणं सुद्धा?
हो, तुम्हाला म्हणून बघायचंय?
या बया मी? अहो साहेब, एवढी चांगली इथं कोकिळ असताना कावळ्याला कशाला आवाज देते सा? ये फुला म्हण की एखादं गाणं. अहो साहेब, तिचा आवाज तर आहे का दिल खुश काम आहे नुसतं.
आता गप बसतोस का?
आता काय करू तरी? एवढं लाज आहे काय झालं तुला? एवढं चांगलं पब्लिक मोर म्हणतीस आणि इथंच काय झालं तुला?
म्हणा, आम्हाला पण ऐकू दे ना.
असं असं सोनारानं कान टोचलं म्हणजे बरं बघ.
हा म्हणा.
कशी गवळण राधा बावरली बावरली, कशी गवळण राधा बावरली बावरली, कशी गवळण राधा बावरली. जलभरणा यमुना गेले, जलभरणा ओ जलभरणा यमुना गेली, शीळ खुणेचे अवचित आली, शीळ खुणेचे अवचित आली. रोमांचित काया थरथरली बावरली, कशी गवळण राधा बावरली. कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सावळा आ, आ, कृष्ण सावळा गोरी राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. कृष्णच नेत्री कृष्णच गात्री, हो कृष्णच नेत्री कृष्णच गात्री, कृष्णात राधिका विरघळली, बावरली कशी गवळण राधा बावरली. लाजेची ही वसने फिटली, हो लाजेची ही वसने फिटली, लोकामधुनी राधा उठली, लोकामधुनी राधा उठली. राधा मोहन होता मिलन, राधा मोहन आ, आ, राधा मोहन होता मिलन, हरिकांती तनुवर पांघरली, बावरली कशी गवळण राधा बावरली, बावरली कशी गवळण राधा बावरली बावरली.
वाह, बहुत अच्छे, फार अच्छा.
होय होय साहेब, किती हार्स पॉवर इंजन म्हणायची हे. अगं बघ की मर्दीने किती घरा घरा फिरते.
खरंच की कसा आवाज उमटलाय कुणाला दक्क.
होय बाई, आवाज आहे दावा की वाजून.
असं
काय तर काय कसली गोड गात होती, तुम्ही काय लावलंय गरम्यान गरम्यान गरम्यान? हसताय काय? जावा तिकडे, काय तरी. काय तरी.
काय घाबरले मी.
तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही झोपा, मी आहे.
कशी गवळण राधा बावरली बावरली कशी गवळण
का झोप आली नाही वाटत अजून?
नाही का?
काही नाही, खरंच. केवढं उपकार झालं हो तुमचा आज.
छे छे, अहो यात उपकार कसले?
अहो असं कसं म्हणता, मी वरडू नये म्हणून माझा गळा दाबून जीव घ्यायला कमी केलं असतं होय त्यानं.
कसं उपकार फेडायचं तुमचं?
ते जाऊ द्या. दौरा कुठपर्यंत काढलाय म्हणायचं?
दौरा व्हय ठाकवाडीला तमाशाचा फड आहे आमचा.
असं एक काम कराल?
आ अहो असं काय विचारता सर, सांगून तरी बघा की. आता जीव द्या म्हणाला तरी सुद्धा देईन की.
खरं म्हणता?
आता आणि काय माझी शपथ देऊ?
असं मग माझं एक काम करा.
काय?
काम करा इकडे.